हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मी आलेली आहे माझ्या माहेरी. तुम्ही बघत असाल बॅकग्राऊंड चेंज आहे, तर मी आहे माझ्या माहेरी.
हाय.
हाय. आणि मी का हाय करते सगळ्यांना.
हाय.
<laughs> सो माहेरी यायचं कारण असं आहे की आज बऱ्याच वर्षांनी मी माझ्या मावशी आणि अंकल, माझी मावस बहीण ह्या सगळ्यांना भेटणार आहे. तर खरं तर आम्ही स्वीडनला होतो आणि त्याच्या नंतर जेव्हा आम्ही इंडियात आलो त्याच्यानंतर त्यांचं काही भेटणं वगैरे झालंच नाही आणि आम्ही पण खूप जास्त एक्सायटेड आहोत. स्पेशली विहिका खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण त्यांच्याबरोबर एक छोटंसं क्यूट असं Baby आहे, माझ्या मावस बहिणीचं बाळ आहे. सो ते येतं आहे, त्याच्यामुळे तिला, विहिकाला तर तुम्हाला माहिती आहे लहान मुलं एवढी आवडतात ना, विचारायला नको. सो ती कधीपासून विचारतीये Baby कधी येणार, Baby कधी येणार. तर येस, ती पण छान Baby बरोबर खेळणार आहे. हो ना विहिका, खेळणार तू Baby बरोबर?
केनट.
हो, क्यूट Baby आहे ना?
क्यूट Baby आहे.
हो.
हो.
<laughs> सो आता थोड्याच वेळामध्ये ते पोहोचणार आहे तिकडे. आणि माझे मावशी, अंकल आणि माझी मावस बहीण हे ना स्पेशली येत आहेत Gujarat वरून. ते Gujarat ला राहायला असतात, म्हणजे माझे मामा, दोन्ही मामा आणि मावशी Gujarat ला असतात. सो त्याच्यामुळे ते तेवढं लांबून आम्हाला भेटायला येत आहेत. सो खूप जास्त एक्सायटेड आहोत आणि खूप दिवसांच्या गप्पा गोष्टी वगैरे सगळ्या होणार आहेत. सो त्या सगळे व्हिडिओ आणि माझी मावशी, अंकल वगैरे सगळं तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर येस, थोड्या वेळात ते येतील आणि त्यांचं welcome तर आम्ही छान करणारच आहोत. प्लस त्यांच्यासाठी छान असा मेनू केलेला आहे जेवणाचा, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. सो चला.
A few moments later.
सो आता मावशी वगैरे जे आहेत ते थोड्याच वेळात येणार आहेत आपल्याकडे आणि त्यांच्यासाठी जेवणाचा मेनू जो आहे तो काय काय केलेला आहे तुम्हाला दाखवते. मस्त असा काळ्या वाटणाचा चिकनचा रस्सा केलेला आहे. त्याच्याचबरोबर इथे आहे भात, त्याच्यानंतर चपाती आणि भाकरी अजून करायच्या आहेत गरमागरम, ते आल्यानंतर करणार. आणि इकडे चिकनचं सुक्कं आहे केलेलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आजचा छान असा मस्त मेनू आहे. आता सगळी आवरावरी चालू आहे घरामध्ये. प्लस विहिका तर एकदम आरडाओरडा चालू आहे. तिची फ्रेंड आली आहे ना, तर तिच्या फ्रेंड बरोबर बघा तिचं कसं चालू आहे. <laughs> कोण आहे विहिका? फ्रेंड आहे तुझी? विहिकाची फ्रेंड आहे.
Hi.
हाय,
Hi.
तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे सांग ना, नाव सांग ना तुझ्या फ्रेंडचं.
Hi.
परी.
Hi.
हाय. <laughs> दोघींचं मगासपासून गोंधळ आणि खेळणं चालू आहे. सो चला, थांब थांब थांब, हा हा थांब, नाही नाही ये ना.
Welcome welcome.
आता मी तुकडा उतरवणार टाकणार आहे.
हा थांब.
शिवानी,
माऊ Baby.
ए शिवानी, तुकडा उतरवताना पिशवी जवळ.
हा हा हा.
हळूहळू.
हे बघ Baby, छान आहे ना? छान आहे ना Baby?
ए चला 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 घरात.
हसतोय ते, हसतोय तो. तो कसा हसतोय बघतो.
कोण आलं? हा हा, ठेव ठेव. अय्या कोण आहे माऊ? Baby आहे ना? <laughs> Baby.
तू पुण्याला आला का? हो का? तुझं खाऊ खाऊन झाला का?
काकन चला का?
हा. <laughs> मी का तर आल्यापासून बेबीशी एवढी खेळती एवढी खेळती ना, सोडतच नाहीये बेबीला. हो ना? हा. बेबीला सोडतच नाहीये विहिका. हा. असं झालं का? आणि मग तू कसा खेळतो? आणि ते बघ, ते बघ. बेबीचं नाव काय आहे विहिका?
Baby देव.
देव. देवांश.
देवांश.
हा, क्यूट क्यूट Baby आहे, क्यूट क्यूट Baby आहे. हो. <laughs>